राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार व राज्याचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशानुसार राजकोट किल्ल्यावर झालेल्या घटनेचा निषेध म्हणून जिल्हा कार्याध्यक्ष तारिक साहिर लोखंडवाला यांच्या नेतृत्वात यवतमाळ शहरातील गार्डन रोड जवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ मूक निषेध आंदोलन करण्यात आले. सदर घटनेचा निषेध म्हणून संबंधित कंत्राटदार व जे जे दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करणे तसेच युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पुन्हा लवकर उभारावा या संदर्भात जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. तर या आंदोलनास महिला, युवक यासह सर्व फ्रंट व सेलचे जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष व शहरातील प्रमुख पदाधिकारी, जिल्हा कार्यकारिणी सदस्य व प्रमुख कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून मूक आंदोलन केले. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष सौ क्रांतिताई राऊत, जिल्हा कार्याध्यक्ष तारिक साहेर लोखंडवाला, प्रदेश प्रवक्त्या ॲडव्होकेट शिल्पाताई घावडे, महिला जिल्हाध्यक्ष सुनैना येवतकर, युवक जिल्हाध्यक्ष योगेश धानोरकर, शहराध्यक्ष सागर राऊत, ओबीसी जिल्हाध्यक्ष प्रमोद शिंदे, आदिवासी सेलचे जिल्हाध्यक्ष गुलाबराव पंधरे, युवक तालुकाध्यक्ष आकाश चंदनखेडे, युवक तालुकाध्यक्ष बाबुळगाव अमन चौधरी, महिला शहराध्यक्षा अबोली देशमुख, युवक जिल्हा उपाध्यक्ष आशिष मोघे, प्रथमेश भवरे, रोशन दहिसकर, संगीता पिपरानी, विलास ठाकरे, प्रफुल्ल देशमुख व असंख्य शिवप्रेमी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. LIVE NEWS CHANNEL प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.